Hello friends, Ovi's kitchen तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज गौराईचा दुसरा दिवस आहे. काल आपण गौराई आगमनाचा व्हिडिओ बघितला असेल, मी यूट्यूब शॉर्ट्सला टाकलेला आहे, नसेल बघितला तर नक्की बघा. तर आज मी माहेरच्या गौराईंचा व्लॉग बनवा म्हटलं, खूप सुंदर डेकोरेशन केले. तर तुम्हाला आज मी माहेरच्या गौराई दाखवते, चला तर या माझ्यासोबत. तर इथं तुम्ही गौराई बघू शकता. तर एक थीम केली होती आम्ही, तर इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही डेकोरेशन. तर सगळ्यात अगोदर इथे एक गौराई उभी केली आहे स्वागत करण्यासाठी. तर इथं आम्ही चौरंगावर बसवलेली देवी केली आहे. तर हिला डेकोरेशन करायला खूप वेळ गेला. आम्ही एक दिवस आधी डेकोरेशन केलं होतं. तर गौराईला साडी कशी नेसवायची याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही नक्की बघा. तर इथं चौरंगावर बसलेली देवी किंवा टेबलवर आपण बसू शकतो अशी गौराई आम्ही बसवलेली आहे आणि खूप सुंदर दिसते. आणि तिच्यासाठी घट मांडलेला, तर घट पण आम्ही 8 ते 10 दिवस अगोदर लावला होता, त्यामुळे एवढा सुंदर घट आलेला आहे. गौरी म्हटलं की काय डेकोरेशन करायचं हे सुचत नाही. तर इथं यावेळेस आम्ही फुलांचं डेकोरेशन केले. तर हे फराळीचे पदार्थ मांडले, तिथं व्हिडिओत बघू शकता. इथं नैवेद्याचं ताट, हे परीचं खेळण्याचा सेट आहे, इथं पोथी, महाराजांचा स्टॅच्यू आणि मधोमध विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवली, देवघर मांडले आणि इकडं वरती दोन गौराई आम्ही इथं उभ्या केल्यात. आणि हे पाठीमागचं डेकोरेशन तुम्ही व्हिडिओत बघू शकता. आणि मधोमध गणपती. तर असं मस्त गौरी गणपतीचं डेकोरेशन केलं यावेळेस, देखावा तुम्ही बघू शकता. तर दरवर्षी आम्ही गौरीचं खूप प्रेमाने स्वागत करतो, तर यावर्षी पण आम्ही गौरीचं डेकोरेशन थोडंसं वेगळं केलेलं आहे. गौरीचं आगमन म्हणजे घरभर आनंद, उत्साह आणि सकारात्मकता ऊर्जा. संपूर्ण कुटुंब मिळून या दिवसाची मजा घेतं.
खरं तर डेकोरेशन कितीही केलं तरी खरी शोभा गौरी गणपतीच्या आगमनामुळेच होते. इथं मी फ्रेश फ्लॉवर्सने सजावट केली, त्यामुळे घरभर खूप छान सुगंध पसरतो. दरवर्षी आमच्याकडे दोनच गौरी असतात, पण यावर्षी आम्ही 4 गौरी उभा केलेत. दोघी जणींना उभं केले, पाठीमागं छान मस्त बॅकग्राऊंडला डेकोरेशन आहे. एक देवीच्या रूपातली गौरी बनवली आणि एक आम्ही समोर ठेवली, तिला सुस्वागतम असं टायटल दिले. आणि समोर फराळाचे पदार्थ मांडले, थोडीशी खेळणी मांडली आहेत. तर हे डेकोरेशन मी साधं केलं आहे, पण प्रत्येक गोष्ट मनापासून केली आहे. तर तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हळदी कुंकाला आली पाहिजे.
साखर देते.
ए दरवाजा का वाजवतो?
खावा की तुला चारायची का तुला ऋतुजा? 10-12 दिवस झाले. तर इथे बायका गौराईचे दोरे घेतात. तर गौरी जेव्हा जाणार असतात गौरी विसर्जना दिवशी, त्या दिवशी आपण गौराईचे दोरे घेतो आणि ते दोरे गौराईच्या डोक्यावर ठेवायचे किंवा मग साडीमध्ये लपवायचे आणि गौरी उतरल्यानंतर ते त्यांच्या मुकुटात ठेवून देतात. तर घरी येणाऱ्या प्रत्येक बायकाला हळदी कुंकू लावायचं, पानाचा विडा द्यायचा आणि गोड प्रसाद म्हणून साखर वगैरे द्यायची. तर घरी भरपूर बायका आल्या होत्या हळदी कुंकाला पण, आणि सगळेजण म्हणत होते गौराईंचं डेकोरेशन खूप छान आहे आणि सगळ्या गौराया खूप छान दिसतात ते. तर फ्रेंड्स, आजचा तुम्हाला माहेरचा व्लॉग गौरी गणपतीचा कसा वाटला, गौरी गणपतीचं डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक लाईक, एक सबस्क्रायबर आम्हाला अजून असेच नवनवीन व्हिडिओ बनायला प्रोत्साहन करतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आपण परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.